नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी हप्ता कधी मिळणार? नवीन अपडेट समोर आली, सर्वांनी शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. शेतकरी मित्रांनो, namo shetkari yojana ही वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. त्याच पार्श्वभूमीवर आतापर्यंत शेतकऱ्यांना तीन हप्ताचे वितरण करण्यात आले असून आता सर्वच शेतकऱ्यांना नमो किसानच्या चौथ्या हप्ताची प्रतीक्षा आहे. तत्पूर्वी खालील बाबीची पूर्तता करणे आवश्यक आहे. नमो शेतकरी सन्मानची रक्कम मिळवण्यासाठी ई केवायसी अनिवार्य. नमो किसान योजनेची रक्कम मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी अनिवार्य करण्यात आली आहे. जर ई केवायसी केली नसेल तर शेतकऱ्यांना रक्कम मिळणार नाही. पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक नोंदवून ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. याशिवाय एस केंद्रावर जाऊन देखील शेतकरी ही प्रक्रिया करू शकतात. नमो किसान योजनेचा निधी मिळवण्यासाठी पात्र आहे की नाही कसं पाहायचं? तुमचं नाव पीएम किसानच्या पात्र यादीत पाहायचं असेल तर पुढील प्रक्रिया पूर्ण करा. स्टेप एक, नमो किसानच्या वेबसाईटला भेट द्या. स्टेप दोन, फार्मर्स कॉर्नरमधील बेनिफिशरी स्टेटस सिलेक्ट करा. स्टेप तीन, आधार क्रमांक किंवा बँक खात्याशी जोडलेला मोबाईल नंबर नोंदवा. स्टेप चार, गेट डाटावर क्लिक करा. स्टेप पाच, तुम्हाला मिळालेल्या निधीची माहिती मिळेल. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.